नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अठरा वर्षानंतर राहूचे वादळ मृत अवस्थेतून जिवंत अवस्थेत जागे झाले आहे. कुंभ राशीच्या दहा खऱ्या भविष्यवाण्या ज्या तुम्हाला आश्चर्यचकित करतील. मित्रांनो, आयुष्यात कधीकधी असा काळ नक्कीच येतो जेव्हा शक्ती असूनही माणसाला गप्प राहावे लागते, खूप काही सहन करावे लागते. आणि गेल्या चार महिन्यापासून कलियुगाचा राजा राहुदेव याची हीच परिस्थिती आहे. तुम्हाला नक्कीच प्रश्न पडला असेल की का, कारण संपूर्ण विश्वात आपले साम्राज्य स्थापित करण्याचा निर्णय निर्णय घेतलेला राहू देखील आतापर्यंत एका विचित्र बंदिवासात कुंभ राशी प्रवेश केल्यापासून सर्वत्र हेच म्हटले जात आहे. आता राहूचे साम्राज्य, पण असा प्रश्न आहे की ते साम्राज्य कधी येईल? खरं तर राहू गेल्या चार महिन्यापासून मृत अवस्थेत होता. जर आपण ज्योतिषशास्त्रात खोलवर गेलो तर मृतावस्था म्हणजे जेव्हा एखादा ग्रह चोवीस ते तीस अंशाच्या श्रेणीत असतो त्यावेळी ग्रहाची शक्ती दाबली जाते. झोपलेला योद्धा राहूही झोपले झोपला होता, पण आता कथा बदलणार आहे. दोन सप्टेंबरची वेळ आत्ताच राहू मृत अवस्थेतून बाहेर येईल. तो पुन्हा एकदा जागे होईल. म्हणून काही म काही एक म्हातारा योद्धा पुन्हा तरुण होत आहे असे समजून घ्या. प्रथम कुमार, नंतर युवानंतर मुलांसारख्या शक्तीने भरलेला. आणि जेव्हा हा बदल होईल तेव्हा दोन हजार पंचवीसचा पाया दोन हजार पंचवीसमध्येच घातला जाईल. कारण हा राहू आता बंदिवासातून मुक्त झाला आहे. त्यांच्या पायातील वेड्या तुटणार आहे. आणि जेव्हा राहू मुक्त होतो तेव्हा तो काळ बदलतच नाही तर इतर वादळे देखील आणतो. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की बहुतेक ग्रह वाऱ्यासारखा फिरतात, पण राहू वादळासारखा येतो आणि हे वादळ कुंभ राशीचे जीवन पूर्णपणे बदलून टाकेल. राहू तुमच्या स्वतःच्या लग्नाच्या ठिकाणी स्वतःच्या ठिकाणी बसलेला आहे आणि एवढेच नाही तर त्याचे तीन मजबूत पैलू देखील भूमिका बजावतील. पहिला पैलू पाचव्या घरात आहे, जिथे तुमची बुद्धिमत्ता आणि मुले जोडलेली आहे. दुसरा पैलू सातव्या घरात आहे, म्हणजे विवाह आणि भागीदारीचे घर. आणि तिसरा पैलू नवव्या घरात आहे, म्हणजेच भाग्याचे स्थान. नशिबाच्या घरात राहूच्या पैलूचा अर्थ काय आहे याचा विचार करा. याचा अर्थ असा आहे की आता राहू तुमच्या जीवनातील गती बदलेल. राहूचे स्वरूप समजून घ्या. तो रेषेचा अनुयायी नाही. तो सर्व तो इतर सर्वजण जे करतात ते करत नाही. तो स्वतःचा मार्ग बनवतो. जेव्हा अमृत मिळवण्याची वेळ आली तेव्हा राहूने इतर देवतांची पर्वा केली नाही. त्याने फक्त ध्येया ध्येयाकडे लक्ष केंद्रित केले आणि शेवटी अमृत मिळाले. आता तोच राहू तुम्हाला तेच गुण देईल. आता ती शक्ती, ती आवड, ती बंडखोर ऊर्जा तुमच्या आत येईल. राहू हा एकमेव असा ग्रह आहे जो मोठ्या यशाचा मार्ग दाखवतो. तो तुम्हाला खालच्या स्थानावरून उंचावर नेऊ शकतो आणि जर वेळ योग्य नसेल तर तो तुम्हाला उंच स्थानावरून खालीही आणू शकतो. पण यावेळी राहू सकारात्मक स्थितीत आहे आणि लक्षात ठेवा, राहूचे स्वतःचे कोणतेही घर नाही. शनीने त्याला एक घर दिले आहे, म्हणून त्याला राहूचे साम्राज्य म्हणतात. आणि आता जेव्हा हे साम्राज्य सुरू होईल तेव्हा त्याचा प्रतिध्वनी सर्वत्र ऐकू येईल. तर मित्रांनो, राहूच्या पुनर्जीवनाच्या त्या दहा मोठ्या खऱ्या भविष्यवाण्या जाणून घेऊया. पण पहिली भविष्यवाणी, पहिल्या मोठ्या भाकिताकडे लक्ष द्या. जर तुम्हाला अलीकडेच आरोग्याच्या कोणत्याही समस्या आल्या असतील तर काळजी काळजीपूर्वक ऐका. आता त्यातून बाहेर पडण्याची आणि तुमच्या दृष्टीवर लक्ष केंद्रित करण्याची वेळ आली आहे, कारण राहूची शक्ती आता तुमचे निर्णय एका नवीन पातळीवर घेऊन जाणार आहे. सर्वप्रथम राहूच्या पहिल्या पैलूबद्दल बोलूया, जो तुमच्या पाचव्या भावावर पडत आहे. लक्षात ठेवा की राहू स्वतः शेअर बाजाराचा ग्रह मानला जातो आणि पाचवे भाव शेअर बाजारातील गुंतवणूक आणि सट्टेबाजीशी देखील संबंधित आहे. अशा परिस्थितीत हा पैलू एक संकेत आहे की जर आहे जर तुम्ही शेअर बाजारातील व्यापार किंवा कोणत्याही प्रकारच्या गुंतवणुकीशी संबंधित असाल तर येणारा काळ तुमच्यासाठी मोठ्या नफ्याचे दरवाजे उघडू शकतो. इतकेच नाही तर पाचवे भाव कला, सर्जनशील आणि बुद्धिमत्तेचे देखील प्रतिनिधित्व करतो. जर तुम्ही कोणत्याही कलात्मक कामावर, कंटेंट क्रिएशन कंटेंट क्रिएशनवर किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर काम करत असाल तर राहूचा हा पैलू तुम्हाला अभूतपूर्व यश देऊ शकतो. हा काळ तुम्हाला गर्दीतून वेगळे बनवू शकतो. आता मुलांशी संबंधित बाबीबद्दल बोलूया. पाचवे घर हे मुलांचे स्थान देखील आहे. यावेळी मुलांसाठी शुद्ध शुभ संधी निर्माण होतील. त्यांच्या अभ्यासात, करिअरमध्ये किंवा कोणत्याही मोठ्या निर्णयात सकारात्मक प्रगती दिसून येईल. राहूचा हा पैलू मुलांना शिक्षण आणि नोकरीमुळे कुठेतरी दूर जाण्याची संधी देऊ शकतो. पाचवे घर हे ज्ञानाचे घर आहे. राहूचा पैलू येथे वेगवेगळ्या प्रकारची तीव्रता आणतो. ज्याप्रमाणे देवगुरु आपला पैलू जिथे देतो तिथे वाढ देतो, त्याचप्रमाणे राहूचा पैलू जिथे जातो तिथे वाढ होते, पण सामान्य नसते, जास्त वाढ होते. म्हणजेच हा काळ तुमच्या आयुष्यात मोठ्या बदलांचे संकेत आहे. आता हा लहान निर्णय घेण्याची वेळ नाही. राहूचा प्रभाव तुम्हाला येणाऱ्या काळात असे मोठे निर्णय घेण्यास प्रेरित करेल जे तुमच्या जीवनाची दिशा बदलू शकतात.
हा राहूच्या वादळाचा परिणाम असेल. आता राहूच्या दुसऱ्या पैलूकडे जाऊया. तो सातव्या भावावर पडत आहे आणि हा पैलू देखील चमत्कार करणार आहे. कुंभ राशीच्या लोकांना जर तुम्ही व्यवसाय करत असाल किंवा कोणत्याही व्यावसायिक कामात गुंतलेले असाल तर दुसरे भाकीत काळजीपूर्वक ऐका. तर आता आता दुसरा राहूचा पैलू समजून घेण्याची वेळ आली आहे, कारण हा पैलू थेट सातव्या भागावर पडत आहे आणि ज्योतिषशास्त्रात भाषेत सांगायचे तर सातव्या भावाचा अर्थ भागीदारी, व्यवसाय, वैवाहिक जीवन आणि मोठे सौदे असा होतो. राहूचा हा पैलू सूचित करतो की येणाऱ्या काळात तुमचा व्यवसाय नवीन उंची गाठेल. आतापर्यंत तुम्हाला जे क्लायंट मिळत नव्हते, ज्या सौद्यासाठी तुम्ही महिन्यापासून प्रयत्न करत होता, ते सौदा तुम्हाला आतापासून मिळायला सुरुवात करतील. व्यवसायाचा विस्तार, मोठे करार आणि महत्त्वाच्या भागीदारी हे सर्व राहूच्या कृपेने शक्य आहे. सातवे भाव केवळ व्यावसायिक भागीदारीचे नाही तर तुमच्या वैवाहिक जीवनाचेही प्रतीक आहे. यावेळी व्यक्तीचा पाठिंबा मिळण्याची शक्यता असते, जो तुमच्या जीवनात स्थिरता आणतो आणि तुमच्या काम कामातही महत्त्वाची भूमिका बजावतो. एवढेच नाही तर यावेळी तुमच्या तुम्हाला जुन्या मित्रांकडून किंवा जुने नाते संबंधाकडून मोठा पाठिंबा मिळू शकतो. असे काही काम आहे जे तुम्ही आधीपासून आखले होते, परंतु परिस्थितीमुळे ते अंमलात आणू शकले नाही. राहूच्या दृष्टीच्या प्रभावामुळे ती अपूर्ण योजना आता प्रत्यक्षात येऊ शकते. म्हणून राहूचे हे दर्शन तुमच्या आयुष्यात नवीन संधीचे दार उघडत आहे. आणि हे सर्व केवळ योगायोग नाही तर ज्योतिष ज्योतिषशास्त्राचा सिद्धांत असा आहे की जिथे राहूची दृष्टी पडते तिथे वादळासारखे बदल येतात. तयार राहा, कारण राहूचा हा आशीर्वाद आता तुमच्या व्यवसायाला आणि जीवनाला एक नवीन दिशा देईल. तिसरी भविष्यवाणी. आता राहूच्या तिसऱ्या आणि शेवटच्या दर्शनाबद्दल जाणून घेऊया. ही दृष्टी थेट नवव्या भागावर पडत आहे, ज्याला ज्याला भाग्याचे घर म्हणतात आणि या घरात असलेले चिन्ह सातव्या क्रमांकाचे चिन्ह आहे, ज्याचे स्वामी शुक्राचार्य आहे, ज्यांना राक्षसाचे गुरु मानले जाते आणि राहूला स्वतः राक्षस म्हटले जाते. आता विचार करा, जेव्हा राहूची दृष्टी राक्षस गुरुच्या स्थानावर येते तेव्हा तेथे कोणत्याही प्रकारच्या कमतरतेला वाव नाही. हे थेट संकेत आहे की नशीब तुम्हाला पूर्णपणे साथ देईल. समजा तुम्ही कठोर परिश्रम केले आणि शंभर रुपये किमतीचे काम केले, परंतु आतापर्यंत तुम्हाला फक्त रुपये, पन्नास रुपये किंवा साठ रुपये मिळत होते. राहूच्या या दृष्टीच्या प्रभावामुळे तो काळ संपणार आहे. आता तुम्हाला तुमच्या कष्टाचे पूर्ण फळ मिळेल, म्हणजेच नशीब तुमचा खंबीर पाठिंबा देणार आहे. एवढेच नाही तर जर वडिलांशी संबंधित कोणताही मुद्दा अडकला असेल, मालमत्तेचा वाद असेल किंवा कोणतीही जुनी समस्या असेल, त्यात आराम मिळण्या मिळवण्याची शक्यता आहे. जर एखाद्या वरिष्ठ बॉस किंवा सहकार्यामुळे करिअरमध्ये तणाव आला असेल तर तो तणाव आता संपेल. लक्षात ठेवा की राहूची मानसिकता नेहमी सारखीच राहिलेली नाही. मला कोणत्याही परिस्थितीत माझे ध्येय साध्य करायचे आहे. जेव्हा अमृत मिळवण्याची वेळ आली आहे तेव्हा राहून स राहूने सर्व नियम तोडले, परंतु त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचल्यानंतर विश्रांती घेतली. आता राहू तुम्हाला तोच दृढ निश्चय, जिद्द देणार आहे. ही दृष्टी तुम्हाला अशी मानसिकता देईल किंवा आव्हान देईल. आव्हान काहीही असो, तुम्ही तुमच्या ध्येयावर ठाम राहाल आणि शेवटी ते साध्य कराल. ही राहूची सर्वात मोठी देणगी आहे. अंतिम भविष्यवाणी. प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, त्याचप्रमाणे राहूच्या या प्रवाहालाही प्रवाहालाही दोन्ही बाजू असतात. एका बाजूला ते शक्ती आणि यशाचा मार्ग उघडते, तर दुसऱ्या बाजूला त्याची नकारात्मक बाजू म्हणजेच भीती आणि गोंधळ. राहूचा स्वभाव असा आहे की तो कधीकधी आपल्याला गोंधळात टाकतो. तो आपल्याला वारंवार घाबरतो, गोंधळ निर्माण करतो. पण लक्षात ठेवा, हीच वेळ आहे जेव्हा तुम्हाला या सर्व गोष्टींपेक्षा वर जावे लागते. तुम्हाला स्वतःला सकारात्मक ऊर्जेने भरावे लागेल. तुम्हाला असाच विचार करावा लागेल जो तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जाऊ शकेल. राहूनेही तेच केले. जेव्हा अमृत मिळवण्याची वेळ आली तेव्हा सर्वप्रथम त्याने आपले ध्येय निश्चित केले. नंतर प्रत्येक परिस्थितीत त्या ध्येयाकडे पावले उचलली. परिणामी त्याने अमृत प्याले. तथापि त्याला त्याची याची मोठी किंमत मोजावी लागली. त्याचे डोके वेगळे झाले. वरचा भाग राहू झाला, खालचा भाग केतू झाला. तेव्हा तो भगवान महादेवांकडे पोहोचला. तेव्हा भोलेनाथ मला म्हणाले, राहू, मी तुला माझ्या मुंडमाला स्थान देतो. म्हणून शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की मुंडरचिती माला पन्नगम उपवीतम वाम विभाग गिरिजारूपम अतिललितम. भगवान विष्णूने राहूला आशीर्वाद दिला आणि म्हटले की तुझा काळ सतयुगात येणार नाही, पण जेव्हा कलियुग येईल तेव्हा तुला या युगाचा राजा म्हटले जाईल. आणि आज आपण कलियुगात आहोत, म्हणूनच राहूचा सर्वात जास्त प्रभाव आहे. विशेषतः आता जेव्हा आठ वर्षांनी राहू त्याच्या स्वतःच्या राशीत कुंभ राशीत आला आहे. हा काळ अभूतपूर्व आहे. आता तुम्हाला कोणतीही मर्यादा नाही. मैदान उघडं आहे. चेंडू तुमच्या समोर आहे. बॅट तुमच्या हातात आहे. आता तुम्ही किती जोरात मारता, किती दूरवर दूरपर्यंत जीव लावता हे तुमच्यावर अवलंबून आहे. भगवान शिवाची पूजा करणे हा राहूला प्रसन्न करण्याचा सर्वात प्रभावी मार्ग मानला जातो. गंगाजलात स्नान करणे, पवित्र तीर्थक्षेत्रांना भेट देणे हे राहूचे दोष दूर करतात आणि यावेळी राहू स्वतःला तुमच्या आत उपस्थित असतो. ते तुमच्या राशीत स्थित आहे. म्हणून जेव्हा तुम्ही स्नान कराल तेव्हा पाण्यात गंगाजलाचे काही थेंब घाला. यामुळे राहू सकारात्मक प्रभाव बळकट होईल, नशिबाची ताकद वाढेल आणि करिअरमध्ये नवीन सुरुवातीचा मार्ग मोकळा होईल. मला आशा आहे की तुम्हाला हे ज्ञान समजले असेल आणि तुम्ही ते तुमच्या आयुष्यात स्वीकाराल. धन्यवाद.